लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सध्या नवरात्र उत्सवाची सर्वत्र धामधूम आहे. नवरात्र उत्सवाच्या या 9 दिवसात दुर्गापूजनाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर नवरात्रात दांडिया आणि गरबा या सांस्कृतिक उपक्रमांना देखील विशेष असं महत्त्व आता प्राप्त होऊ लागलेलं आहे. खरं तर जगभरात गुजरातमधील दांडिया आणि गरबा उत्सव विशेष प्रसिद्ध आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात देखील दांडिया आणि गरबा सोहळ्याची धामधूम पाहायला मिळते आणि याचं श्रेय जातं ते इव्हेंट्स कंपन्यांना. नाशिकमध्ये गेल्या 6 वर्षांपासून Arambh group the biggest garba festival दरवर्षी आयोजित केला जातो. शहरातील उच्च शिक्षित, सुशिक्षित, उच्चभ्रू नागरिकांमध्ये Arambh group the biggest garba festival विशेष नावारूपाला आलेला आहे. दरम्यान यंदाचे त्यांचे 6वे वर्ष असून उद्या म्हणजेच बुधवारी 9 ऑक्टोबर रोजी गंगापूर रोडवरील नंदनवन लॉन्स या ठिकाणी हा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या गरबा फेस्टिवलविषयी Arambh group the biggest garba फेस्टिवलच्या सदस्यांनी अधिकची माहिती नाशिक न्यूजशी बोलताना दिली आहे.
नमस्कार नाशिककरांनो, दरवर्षीप्रमाणे आपण मागच्या 6 वर्षापासून आरंभ गरबा फेस्ट नंदनवन लॉन्स येथे ऑर्गनाईज करत आहोत. तर याही वर्षी आपण 9 ऑक्टोबरला नंदनवन लॉन्स शगुन हॉल येथे नाशिककरांसाठी आम्ही नाशिकचा the biggest garba fest organise करत आहोत. तर मी नाशिककरांना आव्हान करतो की त्यांनी भरपूर प्रतिसाद आम्हाला द्यावा आणि आम्हाला या पूर्ण संकल्पनेसाठी जे सपोर्ट करतात के सिटी मॉलचे ओनर प्रितेशभाई ठक्कर, स्कायलाईनचे ओनर जयेशभाई सराफ आणि गोदावरी पब्लिक स्कूल यांचं मी सहर्ष आभार करतो आणि नाशिककरांना मी आव्हान करतो की त्यांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद द्यावा.
याच्याकरता आपल्याला पासेस शहीद सर्कल जेडीज केक येथे उपलब्ध असतील. आपण संपर्क पासेससाठी करू शकतात. कॉन्टॅक्ट नंबर आहे
8007365020.
हा आरंभ ग्रुप फेस्टिवल ऑर्गनाईज केलेला आहे the wow surprise and events, BK group, कियनका cafe, DG effect, DK exports यांनी.
दरम्यान या फेस्टिवलमध्ये तरुण तरुणी त्याचबरोबर कुटुंब देखील सहभागी होत असतात. या सोहळ्यामधील काही खास क्षणचित्रावर एक नजर टाकूयात.
उद्या 9 ऑक्टोबर रोजी सायंकाळी नंदनवन लॉन्स येथे पार पडणाऱ्या सोहळ्यासाठी गंगापूर रोडवरील शहीद सर्कलजवळ असलेल्या जेडी केक्स या ठिकाणी पासेस विक्री चालू आहे. तसेच पासेसकरता अधिक संपर्क साधण्यासाठी 8007365020, त्याचबरोबर 7768853379 आणि 7020795395 या तीनही क्रमांकावरील कुठल्याही एका क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता, असं आवाहन आयोजकांनी केलेलं आहे. या सोहळ्याचे मीडिया पार्टनर उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी असलेले नाशिक न्यूज असणार आहे. दरम्यान या सोहळ्यासाठी संकेत चोरडिया, पूर्वेश बर्डिया, शुभम मेहता, नीरज चोरडिया, दीपेन शहा, रोहन कुमावत, आकाश लुंकड, रोहित बुरड, सूरज चांडक, धनंजय पवार, आकाश सूर्यवंशी, पवन खोडपे, आयुष जाधव, ओम सावंत हे अथक परिश्रम घेत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.